shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज बारा मे, वार सोमवार आणि आज आलेली आहेत वैशाख pornima. या वैशाख पौर्णिमेला budhapornima असे म्हटले जाते. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी बुद्ध जयंती देखील साजरी केली जाते, कारण या दिवशी बुद्धांचा जन्म झाला होता. त्यामुळे या पौर्णिमेचे धार्मिक महत्त्व खूप मोठे आहे. या दिवशी दान, स्नान आणि भगवान विष्णू, देवी लक्ष्मीची पूजा केल्याने शुभ परिणाम मिळतात असे म्हटले जाते. या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वीवरती भ्रमण करत असते. तिची सेवा, उपासना, उपाय करणाऱ्यांना ती धन, धान्य, समृद्धी प्रदान करत असते. तसेच या दिवशी चंद्र हा सोळा कलांनी परिपूर्ण असतो. चंद्र त्याच्या प्रकाशातून शुभ आशीर्वाद प्रदान करत असतो. त्यामुळे धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि म्हणून या दिवशी चंद्राची पूजा केली जाते. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची देखील पूजा केली जाते. तसेच या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज सोमवार वैशाख बुद्ध पौर्णिमेला संध्याकाळी दिव्याखाली ठेवा फक्त ही एक वस्तू. एका तासात घरात पैसा येऊ लागेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाहीत. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तर अशी कोणती वस्तू संध्याकाळी दिव्याखाली ठेवायची आहेत, कोणत्या वेळेत ठेवायची आहेत, या वस्तूचं काय करायचं आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. आज सायंकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत हा एक दिवा जो आहे तर तो तुमच्या घरामध्ये लावून त्या दिव्याखाली एक वस्तू ठेवायची आहे. कारण ही तिन्ही सांजेची वेळ असते. या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि म्हणून या वेळेमध्ये आपण दिवे लावत असतो आणि म्हणून या वेळेमध्येच आपल्याला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. हिंदू धर्मग्रंथानुसार आपण जेव्हा देवांची पूजा करतो तेव्हा दिवा हा नक्की लावतो, कारण दिवा हा ज्ञानाचा आणि प्रकाशाचे प्रतीक आहे आणि पूजेमध्ये दिव्याला विशेष महत्त्व आहे.
ज्योतिषशास्त्रानुसार दिव्याला सकारात्मकतेचे प्रतीक आणि दारिद्र्य दूर करण्याचे साधन मानले जाते आणि आपल्याला हा उपाय देखील घरातील दारिद्र्य आणि गरिबी दूर करण्यासाठी करायचा आहे. या दिवशी आपण हा दिवा लावून या दिव्याखाली ही एक वस्तू ठेवली तर घरातील दारिद्र्य आणि गरिबी, नकारात्मक ऊर्जा ही निघून जाईल आणि घरात अखंड लक्ष्मी वास करेल. जर तुम्हाला सतत पैशांच्या अडचणी येत असेल, तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, सतत तुम्हाला इतरांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल किंवा तुम्ही एखादं कर्ज घेतलेलं आहे ते कर्ज तुम्हाला परतफेड करायचं आहे, परंतु ते परतफेड करण्यासाठी हवा तसा पैसा तुमच्याकडे येत नसेल, म्हणजेच तुम्ही जे काही कष्ट करत आहे, जी काही मेहनत करत आहे तर त्याला यश मिळत नसेल तर हा उपाय तुम्ही नक्की करा. हा उपाय केल्याने घरात चहूबाजूने धनसंपत्ती, पैसा हा येऊ लागतो. तसेच हा दिवा लावल्याने देवी देवता प्रसन्न होतात आणि देवी लक्ष्मी घरात वास करते आणि घरातील वास्तुदोष देखील या उपायाने दूर होतात. हा उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही लावता तो दिवा तुम्हाला लावून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला लावून घ्यायची आहेत. वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. यानंतर तुम्हाला तुळशीपाशी सुद्धा एक दिवा हा लावून घ्यायचा आहे आणि यानंतरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. मातीच्या दिव्यामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त असतात. मातीचा दिवा जो असतो तर तो पंचतत्वापासून बनवला जातो, म्हणून एक मातीचीच पंती घ्यायची आहे आणि एक फुलवात तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवून घ्यायचे आहेत. आता फुलवात ही सर्वांनाच माहीत आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला लांब वात चुकूनही वापरायची नाही, फुलवातच तुम्हाला लावायचे आहेत. थोड्या वेळासाठी तुपामध्ये भिजत ठेवायचे आहेत. यानंतर तुपातून काढून ती त्या तुम्हाला पंतीमध्ये ठेवायची आहेत. यानंतर तुम्हाला हा जो दिवा आहे तर हा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला अखंड तांदूळ टाकायचे आहेत. आता हे तांदूळ किती टाकायचे आहेत तर तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. तर एवढे तांदूळ जे आहेत तर ते तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचे आहेत. यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकवरती तुम्हाला थोडीशी हळद जी आहे तर ती टाकायची आहे आणि त्या हळदीवरती हा जो दिवा आहे तर हा तुम्हाला ठेवायचा आहे. यानंतर हा दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायचे आहेत. धूप, दीप, अगरबत्ती ववाळून घ्यायचे आहेत आणि तिथेच देवघरासमोर बसून तुम्हाला एक वेळा व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे.
व्यंकटेश स्तोत्रम ही माता लक्ष्मीची अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. जेव्हा तुम्ही हा दिवा लावून ही सेवा करता तेव्हा साक्षात देवी लक्ष्मी ही तुमच्यावरती प्रसन्न होते. या दिव्यामुळे घरातील दारिद्र्य, गरिबी, नकारात्मक ऊर्जा ही देखील दूर होते. आणि हा दिवा तुम्ही लावल्यानंतर ना अगदी पंधरा वीस मिनिटे जळाला तरी सुद्धा चालेल, काहीच हरकत नाही. पौर्णिमेच्या दिवशी तांदळाचा दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते, कारण तांदूळ हे अतिशय पवित्र धान्य मानले जाते आणि अनेक धार्मिक विधींमध्ये त्याचा वापर जो आहे तर तो केला जातो. तांदूळ हे अन्न समृद्धीचे प्रतीक आहे आणि म्हणून तांदूळ हे देवी देवतांना अर्पण केले जातात. आपण जर असा हा दिवा आपल्या घरात आज संध्याकाळी लावला तर देव हे प्रसन्न होतात आणि घरातील सर्व भक्तांच्या इच्छा ज्या आहेत तर त्या पूर्ण होतात. त्यामुळे तुम्ही हा उपाय जो आहे तर तो आवर्जून आज संध्याकाळी करा. त्याचबरोबर तुम्हाला आज संध्याकाळी अजून एक दिव्याचा प्रभावी उपाय करायचा आहे. तर तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे, दुहेरी कापसाची वात लावायची आहे. त्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल नसेल तर जे साधं तेल आहे ते घाला आणि त्यामुळे तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी टाकायची आहे. यानंतर हा दिवा एका प्लेटमध्ये ठेवायचा आहे. दिवा हा प्रज्वलित करायचा आहे आणि यानंतर हा दिवा हा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. फिरवत असताना कुठल्याही मंत्राचा तुम्हाला जप करण्याची गरज नाही. फक्त एक सकारात्मक भाव तुमच्या मनामध्ये ठेवायचे आहेत की माझ्या घरामध्ये जे काही वास्तुदोष आहे, जी काही नकारात्मक ऊर्जा आहेत तर ती संपलेली आहेत आणि माझ्या कुटुंबाची प्रगती व्हायला सुरुवात झालेली आहे, असा एक भक्तिभाव मनामध्ये ठेवायचा आहे. आणि हा दिवा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवून तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला नेऊन ठेवायचा आहे. डाव्या किंवा उजव्या कुठल्याही साईडला तुम्ही ठेवू शकता. मोहरी ही तांत्रिक क्रियांमध्ये वापरली जाते आणि जेव्हा आपण असा हा दिवा आपल्या घरामध्ये लावतो तेव्हा घरातील सगळी नकारात्मक ऊर्जा, इडापिडा, दरिद्रता ही निघून जात असते. तर हा उपाय सुद्धा तुम्हाला संध्याकाळीच करायचा आहे. संध्याकाळी सहा वाजल्यापासून रात्री तुम्ही दहा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी तांदळाचा देखील एक उपाय करायचा आहे. हा उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे तर हा देखील तुम्हाला सायंकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेच्या वेळेमध्ये करायचा आहे. सर्वप्रथम तुमच्या देवघरातली देवांची पूजा करून घ्यायची आहे, म्हणजेच दिवा, अगरबत्ती जी काही तुम्ही नित्य पूजा करता ती करून घ्यायची आहे. यानंतर एकवीस अखंड तांदूळ तुम्हाला एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये ठेवायचे आहेत. त्यानंतर देवी लक्ष्मीची पूजा करायची आहे, त्या तांदळाची पूजा करायची आहे. तीन वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. यानंतर तुम्हाला ते तांदूळ जे आहे तर ते लाल कपड्यामध्ये बांधून तुमच्या पर्समध्ये ठेवायचं आहेत किंवा तिजोरीमध्ये ठेवायचं आहेत. हा उपाय केल्याने तुम्हाला कधीही पैशाची कमतरता ही भासणार नाही आणि तुमच्या घरात नेहमी पैशांचा साठा हा कायम टिकून राहील. तर हा उपाय देखील तुम्ही आज संध्याकाळी करायचा आहे. त्याचबरोबर बघा, आज जी pornima आलेली आहे तर ती सोमवारी आलेली आहे आणि सोमवार हा दिवस भगवान महादेवांना समर्पित आहे. वारंवार हा योग जो आहे तर तो निर्माण होत नाही आणि म्हणून जर तुम्ही आर्थिक संकटामध्ये असाल, पैसा टिकत नसेल, तुम्हाला कष्ट आणि मेहनत करूनही त्याला यश मिळत नसेल, तुमच्या घरातील गरिबी ही दूर होत नसेल, तर तुम्हाला आज सोमवारी अर्धा किलो तांदूळ जे आहे तर ते घ्यायचे आहेत आणि हे शिव मंदिरामध्ये जाऊन शिवलिंगाचे नामस्मरण करत मूठभर अक्षदा या शिवलिंगावरती अर्पण करायच्या आहेत. उरलेल्या अक्षदा म्हणजेच तांदूळ जे आहे तर ते एखाद्या गरीब व्यक्तीला दान करायचे आहेत. तुम्ही हा उपाय आजपासून सलग पाच सोमवार करा आणि तुम्हाला शंभर टक्के याचा अनुभव येईल. पैशासंबंधित ज्या काही समस्या असेल तर त्या आपोआप दूर होतील आणि घरात पैसा हा येऊ लागेल. तर असे हे छोटे छोटे उपाय तुम्हाला आज वैशाख पौर्णिमेला आवर्जून करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.